विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पोलिस पाटील भरतीच्या अनुषंगाने एक महत्त्वाची अपडेट्स देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या काही महिन्यांपूर्वी पोलिस पाटील भरती प्रक्रिया राबवली गेली. बऱ्याच जिल्ह्यांची भरती प्रक्रिया झाली आणि आता अनेक जिल्ह्यांची ही भरती प्रक्रिया राबवायची बाकी आहे. का खंड पडला? दोन महत्त्वाची कारणं होती. एकतर एसईबीसी आरक्षण लागू झालं, मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण सरकारने दिलं, त्यामुळे हे स आरक्षण पुढच्या सगळ्या परीक्षांना लागू करायचं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा बिंदू नामावली तयार करणं आणि ह्या सगळ्या प्रक्रिया आल्याच. आणि त्याच्यात पुन्हा लोकसभेची निवडणूक सुद्धा झाली मागे, त्यामुळे ही प्रक्रिया थांबली पोलिस पाटील भरतीची. पण आता नव्यानं पोलिस पाटील भरतीबाबत एक महत्त्वाची बातमी वृत्तपत्रामध्ये आली आहे. त्या बा वृत्तपत्राच्या बातमीमध्ये पोलिस पाटील भरतीच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे अपडेट्स देण्यात आलेले आहेत. त्या अपडेट्स तुम्हाला मी सांगणार आहे आणि ही पोलीस पाटीलची परीक्षा कोण देऊ शकतं याही विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा पुढची पाच मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, या ठिकाणी पुढारी या वृत्तपत्रामधली ही बातमी आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ची अहमदनगर एडिशन आहे. अहमदनगरचे हे पुरवणी आहे. आता ही जरी अहमदनगरच्या अनुषंगानं बातमी असली तरी सुद्धा यात सांगितलेल्या काही गोष्टी या पोलिस पाटील भरती प्रक्रियेत सगळीकडेच लागू होतात, लक्षात घ्या. त्यामुळे खूप महत्त्वाची बातमी आहे. बघा, समजून घ्या थोडक्यात, ज्या महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते समजून घ्या. बघा, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गासाठी दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय शासनाने फेब्रुवारी महिन्यात घेतला. यामध्ये मराठा समाजाचा समावेश करण्यात आला. त्यामुळे पोलिस पाटील भरतीसाठी हे आरक्षण लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे पोलिस पाटील पदाच्या रिक्त जागांच्या भरतीसाठी आता नव्यानं बिंदू नामावली व आरक्षण सोडत काढले जाणार आहे. ठीक आहे, नव्यानं हे आरक्षण आता लागू होईल. पुढे बघा काय म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी थोडीशी अहमदनगरची माहिती त्यांनी दिलेली आहे की अहमदनगर जिल्हा पोलीस पाटलांची एक हजार चारशे एक्क्याण्णव पदं मंजूर आहेत. ठीक आहे, एक हजार चारशे एक्क्याण्णव पदं मंजूर आहेत. सेवानिवृत्ती, राजीनामा व बडतर्फ आदी विविध कारणामुळे दरवर्षी काही जागा रिक्त होत आहेत. नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत नऊशे बारा पदे रिक्त होती. गेल्या दहा वर्षापासून पोलीस पाटील पदासाठी भरती प्रक्रिया राबवली गेलेली नाही. गेल्या वर्षी पोलीस पाटील भरती प्रक्रिया राबवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले होते. त्यानुसार उपविभागीय अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील पदाबाबतची बिंदू नामावली मंजूर करून घेतली होती. त्यानंतर डिसेंबर नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यानंतर नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये मागासवर्गीय व समांतर आरक्षण सोडत काढून गावनिहाय पदाचे आरक्षण निश्चित केले होते. मात्र लोकसभा निवडणुकीच्या कामकाजामुळे पोलीस पाटील भरती प्रक्रिया राबवता आलेली नाही. ठीक आहे, आता ही नगरच्या दृष्टीनं थोडीशी महत्त्वाची माहिती होती की साधारणतः नऊशे बारा पदं जी आहेत ती भरायची आहेत पोलीस पाटलांची. पण पुन्हा हे आरक्षण बिंदू नामावली सगळं रेडी झालं, पण लोकसभेमुळं लोकसभेच्या निवडणुकीमुळे ही प्रक्रिया भरती प्रक्रिया राबवता नाही आली. पुढे बघा काय म्हटलेलं आहे. पण त्यानंतर काय झालं, दरम्यानच्या काळात फेब्रुवारी महिन्यात राज्य शासनाने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा आदेश जारी केला. त्यामुळे मराठा समाजासाठी नोकरी आणि शैक्षणिक क्षेत्रात आरक्षण लागू झाले. सर्वच शासकीय आस्थापना आणि शैक्षणिक क्षेत्रात अंमलबजावणी सुरू झाली आहे या आरक्षणाची. ठीक आहे, मग आता बघा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पुढे काय म्हटले बघा. आता या ठिकाणी अं, या भरती प्रक्रियेत मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण लागू असल्यामुळे उपविभागीय अधिकाऱ्यांनी आता नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयातील मागासवर्ग कक्षातून बिंदू नामावली मंजूर करून घ्यावी लागणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी बिंदू नामावली पूर्ण करण्याची प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर महसूल यंत्रणा विधानसभा निवडणुकीच्या कामासाठी व्यस्त असणार आहे. म्हणजे विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर बिंदू नामावली तयार करण्याची प्रक्रिया चालू असेल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर बघा खाली म्हटलं या ठिकाणी, विधानसभा निवडणुकीनंतर पदभरतीची जाहिरात काढणे, अर्ज मागवणे, लेखी परीक्षा, उमेदवारांच्या मुलाखती आणि नियुक्ती आदेश प्रक्रिया राबवल्या जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच या ठिकाणी लक्षात घ्या, ज्याही जिल्ह्यांच्या पोलीस पाटलांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत अशा सगळ्या जिल्ह्यांच्या पोलीस पाटलांच्या परीक्षा ज्या आहेत त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर होणार आहे. म्हणजेच अजूनही आपल्या हातामध्ये दोन ते तीन महिन्याचा कालावधी असणार आहे. या दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जर आपण चांगला अभ्यास केला तर आपण सुद्धा पोलीस पाटील पदावरती नियुक्त होऊ शकतात. आता महत्त्वाचा मुद्दा सगळ्यांना कळलाय की पुढच्या साधारणतः दोन ते तीन महिन्यानंतर ही प्रक्रिया चालू होईल पुन्हा एकदा पोलीस पाटील भरतीची. आता महत्त्वाचा मुद्दा, काही विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे, काही उमेदवारांचा प्रश्न आहे की नेहमी नेमकं ही परीक्षा कोण देऊ शकतं? तर बघा या ठिकाणी पुढे चला. आता पोलीस पाटील पदासाठी किमान अर्हता काय सांगितली बघा. बघा आता ही माग दोन हजार तेवीस मध्ये ज्या भरती प्रक्रिया राबवल्या गेल्या ना, एका जिल्ह्याची ही जाहिरात आहे. ही हा हा नियम सगळ्या जिल्ह्यांना लागू असतो. ते तर ही जाहिरात तुम्हाला दाखवतोय बघा. अर्जदार हा दहावी उत्तीर्ण असावा, एस एस सी, ठीक आहे. शैक्षणिक पात्रता किती आहे? इयत्ता दहावी. इयत्ता दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही पोलीस पाटील पदासाठी पात्र आहात. पुढे बघा, उमेदवाराचे वयोमर्यादेकरिता अर्जदार दिनांक एकोण, आता हे मागचा दिनांक आहे, सोडून द्या हा विषय. अर्जदाराचे वय किती लागतं लक्षात घ्या. वय पंचवीस पेक्षा कमी नसलं पाहिजे आणि फोर्टी फाईव्ह पेक्षा जास्त नसलं पाहिजे. पंचवीस ते पंचेचाळीस या मधलं आपलं वय असलं पाहिजे तर आपण पोलीस पाटील पदासाठी पात्र असता, लक्षात घ्या. पुढे बघा, अर्जदार हा स्थायिक व कायम रहिवासी असावा, ठीक आहे. तुम्ही कायमस्वरूपी रहिवासी असले पाहिजे ज्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तिथून. पुढे बघा, अर्जदाराने शिधापत्रिका, निवडणूक ओळखपत्र, इतर ओळखपत्र, आधार कार्ड, स्वयं घोषणापत्र किंवा ज्या पुराव्याने स्थानिक व कायम रहिवासी असल्याचे सिद्ध होते अशा कोणत्याही एका पुराव्याची प्रत अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील व मुलाखतीच्या वेळी मूळ पुरावा सादर करणे गरजेचे राहील. ठीक आहे, सगळ्यांना कळलं हे. अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा ईमेल आयडी व नंबर टाकणे गरजेचे आहे, म्हणजे मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी. त्यानंतर अर्जदाराने शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचा व अर्जदाराचे चरित्र निष्कलंक असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही शारीरिकदृष्ट्या सदृढ पाहिजे, तुमचं चरित्र आहे ते निष्कलंक पाहिजे. महाराष्ट्र राज्य सेवा म्हणजे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र पण तुम्ही सादर करणं आवश्यक आहे, लक्षात घ्या. मागास प्रवर्गासाठी ज्या कॅटेगरीतनं तुम्ही फॉर्म भरणार आहे, म्हणजे ज्या जातीमधनं फॉर्म भरताय त्या जातीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर चालू वर्षाचं तुमच्याकडे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट असणं सुद्धा गरजेचं आहे. तर हे एवढ्या अर्हता या ठिकाणी सांगितलेल्या आहे. मग जर या अर्हतेमध्ये तुम्ही येत असाल तर नक्की तुम्ही हा फॉर्म भरू शकतात.
मग नेमकी याची परीक्षा होते कशी, तर लक्षात घ्या, शंभर मार्कांची परीक्षा आहे, शंभर पैकी ऐंशी मार्कांची लेखी परीक्षा आहे आणि वीस मार्कांची तोंडी परीक्षा आहे. म्हणजे रिटन एक्झामिनेशन ऐंशी मार्काची आणि इंटरव्ह्यू वीस मार्कांचा, अशी शंभर मार्कांची ही परीक्षा आहे. थोडक्यात समजून घ्या, पोलीस पाटील पदाची लेखी परीक्षा ऐंशी गुणांची असेल, प्रत्येक प्रश्न एक मार्काचा असेल. ठीक आहे. लेखी परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्याय स्वरूपाची असेल. म्हणजे हे जे ऐंशी प्रश्न विचारले जातील ना, हे कसे असतील, एमसीक्यू, म्हणजेच एक प्रश्न चार ऑप्शन, योग्य ऑप्शन तुम्हाला फक्त काय करायचं आहे, टिक करायचा आहे किंवा गोल करायचा आहे. पुढे बघा, लेखी परीक्षा इयत्ता दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमावरती आधारित असेल. म्हणजेच इयत्ता दहावी पर्यंत जे तुम्ही शिक्षण घेतले त्याच बेसवरती परीक्षा असणार आहे. त्यामध्ये विषय कोणते असतील तर सामान्य ज्ञान, ठीक आहे, गणित, पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य, बुद्धिमापन चाचणी, स्थानिक परिसराची माहिती, चालू घडामोडी इत्यादी विषयाचा समावेश त्यामध्ये असणार आहे. आता पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य याबाबत मी स्वतः आपल्या ignite academy च्या युट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ घेतलाय, त्यामध्ये संपूर्ण माहिती आहे, तो व्हिडिओ एकदा बघा. पोलीस पाटलांची कामं, कर्तव्य सगळं तुम्हाला अत्यंत सोप्या भाषेत मी सांगितलेलं आहे, ते समजून जाईल. पुढे बघा, लेखी परीक्षेत एकूण ऐंशी गुणांपैकी किमान छत्तीस गुण, सॉरी ऐंशी पैकी छत्तीस म्हणजेच फोर्टी फाय पर्सेंट मार्क्स तुम्हाला किमान घेणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तरच तुमची लेखी तोंडी परीक्षा घेण्यात येईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, पोलीस पाटील संदर्भात ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ घेऊन आलो. खरंच तुम्ही पोलीस पाटीलची अगदी मनापासून तयारी करत असाल, तुम्हाला वाटतंय की पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये पोलीस पाटील पदी आपलं सिलेक्शन व्हावं, तर तुमच्यासाठी ignite academy ची आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. पोलीस पाटीलचा संपूर्ण सिलेबस या बॅचमध्ये शिकवलेला आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात ही बॅच आहे. ignite academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघता येतील, टेस्ट सिरीजचा पण समावेश आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच ignite academy चं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.